मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. नवी दिल्ली नागपूर म्हसवड येथे दीर्घ पाठपुरावा आणि लोकहितासाठी अखंड प्रयत्न करणारे इंजिनियर सुनील पोरे यांच्या पुढाकाराला अखेर यश मिळालंय. डिसेंबर 2022मध्ये दिल्ली येथे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन म्हसवड परिसरातील जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला सातारा पंढरपूर मार्ग तात्काळ पूर्ण करावा यासाठी इंजिनियर पोरे यांनी आमरण उपोषण केले होते. यानंतर या रस्त्याचे मुख्य काम मार्गी लागले. मात्र काही ठिकाणी अपूर्ण असलेली पूल आणि मोऱ्यांची कामे न संपल्याने नागरिकांना अपघाताचा धोका निर्माण झाला होता. या गंभीर बाबीकडे MSRDC Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ अधिकाऱ्यांचे लक्ष वेधूनही कामे पूर्ण झाली नाहीत. त्यामुळे परिस्थितीचा गांभीर्य ओळखून 31 मे रोजी नागपूर येथे पुन्हा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन अपूर्ण असलेल्या पूल आणि मोऱ्यांची कामे तात्काळ पूर्ण करण्याची ठाम मागणी इंजिनियर सुनील पोरे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने केली. यावर मंत्री गडकरी यांनी MSRDCच्या अधिकाऱ्यांना काम तातडीने पूर्ण करण्याचे सक्त आदेश दिले. त्याचाच परिणाम म्हणून आज म्हसवड आणि दिवड येथील अपूर्ण पुलांच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जनतेच्या आवाजाला न्याय मिळवून देणाऱ्या इंजिनियर सुनील पोरे यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळाले असल्याची भावना नागरिक व्यक्त करत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सातारा पंढरपूर मार्ग परिसरातील प्रवाशांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी ही विकासाची महत्त्वाची पायरी ठरणार आहे, असा विश्वासही नागरिक व्यक्त करतायत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.